विघ्नहर्ता गणपती बाप्पानं महाराष्ट्रावरील सर्व विघ्न दूर करून सुरक्षित आणि सक्षम बनवावं, सर्वांना सद्बुद्धी द्यावी, विवेकी विचारानं वागावं आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवावेत, यासाठी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीमधील सेलिब्रिटींनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंद द्यावा असा आशीर्वाद मागितलाय. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या संस्थापिका उषा काकडे यांच्या घरच्या बाप्पांचं दर्शन घेत सेलिब्रिटींनी गणपतीची महाआरती केली आहे. पुणे येथील अंध मुलींच्या शाळेमधील ढोल पथकानं मनोहारी ढोलवादन करत मान्यवरांचं यावेळी स्वागत केलंय. अनेक कलाकारांनी या अंध मुलींसमवेत ढोलवादनाचा आनंद घेतला. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या माध्यमामधून उषा काकडे करत असलेलं काम अतिशय समाजाभिमुख आहे, अशी भावना सर्वच कलाकारांनी व्यक्त केली. गणेशखिंड रस्त्यावरील काकडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या महाआरतीच्या वेळी ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान, अभिनेत्री उर्मिला मातोंडकर, नीलम कोठारी, तनिषा मुखर्जी, झरीन खान तसेच सैराट फेम रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर, अभिनेता गोविंदा, त्यांच्या पत्नी सुनीता आहुजा तसेच लक्ष्मी त्रिपाठी यांच्यासह कलाकार, उद्योग आणि सामाजिक क्षेत्रामधील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. गेल्या 30 वर्षांपासून माझ्याकडे गौरी गणपती असतात आणि त्यानिमित्तानं बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आजही सर्व कलाकार मंडळी, आप्तेष्ट, विविध क्षेत्रामधील मान्यवर या ठिकाणी येतात, याचा मला आनंद वाटतो. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या माध्यमामधनं अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि या सर्वांचा त्यामध्ये सक्रिय सहभाग आणि पाठिंबा असतो, असे यावेळी उषा काकडे यांनी नमूद केलंय.
दरवर्षी माझ्याकडे गणपतीचं आगमन होत असतं, तसंच यावर्षी माझ्याकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे. आणि गणपती तर असतातच, परंतु गौरीसुद्धा मी गेले 30 वर्षापासून बसवत आहे. त्यामुळे गणपती आणि गौरी या दोन्हीचंही आगमन माझ्या घरी होतं आणि अतिशय उत्साहाचं असं हे वातावरण असतं. यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सगळ्या सर्वांना बोलवते, सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय वातावरण असं तयार होऊन जातं. गेल्या वर्षीपासून मी ब्लाइंड स्कूलच्या काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती कौतुकाचा एक वर्षाव कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते. खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर, यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बाप्पाचं दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं. धन्यवाद.
उषा मॅम, बहुत ही
तुम्ही आज के दिन खास दिन, इससे कुछ मतलब पूरन पोली का खाना होता है गौरी के सामने और मोदक तो आपको पता है, गणपति है तो मोदक तो रहेगा ही. <laughs> तो बस ऐसे ही हम लोग खाना परोसते और 21 सवासनी को आज के दिन खाना दिया जाता है हमारे यहाँ से. बाकी जितने भी पीपल आते हैं, उनको भी पूरन पोली का खाना देते हैं. फिर हर एक एक चीज हम अपने हाथों से भगवान के सामने 56 56 भोग चढ़ाते हैं और आम्ही त्यांच्याकडे वरती 56 भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो. जेवढा छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल, तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत. आता माझी नात मला मदत करते, माझी सून देविका आहे, ती मला मदत करत असते. काही गोष्टी आज जसा आरतीची घंटीची माळ असते, ती तिने स्पेशल जाऊन आणली, तसं मला फार कौतुक वाटलं तिचं की कधी हे माझ्या डोक्यात आलं नाही आणि तिने हे केलं. सो असं काही विविध अशा गोष्टी आम्ही करत. मैं ब्लाइंड स्कूल के बच्चों के लिए वाव भी मतलब क्या बजाते. आज हमारे पास आँख है, बट हम कुछ नहीं कर सकते, ऐसा उनकी तरफ देख के लगता है. आज जो उन बच्चों ने बजा के दिखाए, जो हम जैसे बजाए तो भी जीरो है. उन्होंने तो ऊर्जा लाई है हमारे इस गणपति बाप्पा के इस महोत्सव पे, बहुत सारी ऊर्जा लाई है और वो ऊर्जा उन्हीं के कारण हमारे घर पे है और ऐसी ऊर्जा हमेशा हमारे घर पे आएगी, ऐसे मैं बप्पा के पास विनती करती हूँ.
तो हमारे दर्शकों को बता सकते
हमारे लिए तो मनोकामना हर कोई अपने खुद के लिए मांगता है, पर जो मनोकामना हम सबके लिए मांगे वो सच्ची मनोकामना है. तो मैं बस इतना चाहूंगी कि अच्छा रहो, अच्छा बनो, सबके साथ अच्छा ये करो.
लोग
मुझे लगता है कि सार्थक हो जा रहा है. अभी पॉलिटिकल के बारे में मैं तो नहीं कुछ बात कर सकती, बट लोगों को ऐसे एक दूसरे के साथ ये नहीं करना चाहिए, क्योंकि भगवान ने सबको एक जैसे बनाया है और इसलिए भगवान जी आज हम सबके बीच में है. तो वो एक हमको संदेश देना चाहते हैं कि अच्छा बनो, अच्छा रहो, सबके साथ अच्छा करो. आखिर में हम सबका खून तो एक ही है ना. तो बस.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.